हॉटेल भाग्यश्रीच्या मालकांचं 5 जणांनी अपहरण करून मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अपहरण केल्यानंतर मारहाण केली आणि पुलावर फेकून देत अपहरण करणारे निघून गेल्याची माहिती हॉटेल मालकाने दिली. बुधवारी सायंकाळी ही घटना घडली असून सध्या हॉटेल मालकावर जिल्हा रुग्णालयात उपचार केले जात आहेत. याबाबत मिळालेली माहिती अशी की हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके हे बुधवारी सायंकाळी 7च्या सुमारास त्यांच्या हॉटेलसमोर उभा होते, तेव्हा तिथे आलेल्या एका चारचाकी गाडीतून काही लोक आले. त्यांनी नागेश मडके यांच्यासोबत फोटो काढायचा असल्याचे सांगितले. सेल्फीच्या बहाण्याने नागेश मडके यांना गाडीत जबरदस्तीने बसवून ओढून नेण्यात आलं. गाडीतच नागेश मडके यांना मारहाण केली. मारहाण करणारे 4 ते 5 जण होते असा आरोप नागेश मडके यांनी केलाय. अपहरण करून गाडी धाराशिवच्या दिशेने नेण्यात आली. जीवे मारण्याचा कट रचला होता असे नागेश मडके यांनी म्हटले. नागेश मडके यांनी दावा केला की 5 जणांच्या टोळीनं मारहाण करून वडगाव इथं पुलावर फेकून देण्यात आलं. या घटनेनंतर कुटुंबियांना फोन करून माहिती दिली. त्यानंतर उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान अद्याप गुन्हा दाखल केला नसून लवकर पोलिसात तक्रार देण्यात असल्याचं नागेश मडके यांनी सांगितलं.
का नाही, हॉटेलवर जेव्हा आलेले वेगळं होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हां.
मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले आणि त्यांनी लगेच घेर टाकलं की 140च्या स्पीडनं गाडी पळवून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
हं. पुन्हा काय झालं?
परत ती म्हणायची की मारायच्या उद्देशात नाही, ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ तुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं न्यायचं आणि तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणले, याला मारून टाकायचं म्हणले.
किती वाजता घडला प्रकार हा?
7:15 7:30च्या मध्ये.
हं. कोण ओळखीचे होते का तुमचे काय?
नाही ना, ओळखीचे नाहीत ना काय नाही. ती 15 दिवसात दुसरी घटना आहे. मला धमकीचा फोन यायची एक, आणि इतर रिअल मध्ये उचलून नेलं 5 किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा, त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला. आणि का हा जेवण केलेलं होतं काय नाही, मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो, कारण की सगळ्यांना नाराज करतात ना, सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फोटो.
त्यांनी तुमच्याकडे जेवण केलंय का?
मग त्यात एक जणानं तवा मला सोडून दिलेला.
किती जण होते?
काय प्रकार घडला नेमका?
5 जण, 5.
नेमका प्रकार काय होता म्हणजे कशासाठी?
काही सध्या नाही, काय नाही, प्रकार नाही ना काही, त्यांची आमची दुश्मनी नाही. फोटो द्या म्हणले म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो. ते फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं त्यांनी, मारायचंच म्हणायचं, याला खलासच करायचं, कारण बुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशोबानंच नेलं मला.
हां.
पॅक करून कशा पाय न्यायचं जरूरतच नव्हती.
तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउन्सर ठेवलेत, तरी हा प्रकार घडलाय, काय विषय?
आता ते मागं थांबलेले ते काय करणार आहेत? फोटो द्यायला लागलो म्हणल्यावर ते काय करणार आहेत? आणि गाडीचा घेर टाकलं की 140 40 पण पळणार, ती तर काय पळणार आहेत का थोडी मागं?
काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
पोलीस प्रशासनाकडे एकच मागणं आहे की ते पकडून कठोरची कठोर कारवाई, गाडी हुडकूनच आणावी त्यांनी, त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करा आणि मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे. कारण की 15 दिवसात दोनदा होतोय, कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची, 250 रुपयात ताट विकतो म्हणून भरपूर हे करायला लागलेत आम्हाला. म्हणजे काय ते धंदाच करू नको म्हणायला लागलेत, असे त्यांचा हिशेबच असले झालेला आम्हाला.
ठीक आहे. गाडीमध्ये नेताना त्या पाच व्यक्तींनी तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे मारलं का?
चार
नाही नाही, फक्त त्यांचं एकच म्हणणं होतं की ह्याला मारून टाकायचं. ड्रायव्हर म्हणायचा जामखेडला नेतो. 5 व्यक्ती होती ती.
तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय, इंस्टाग्रामचे 400 फॉलोअर झालेत आणि अशी घटना घडते, काय बघताय या सगळ्या घटनेकडे?
आता असे म्हणजे आता सपोर्ट देणार अख्खा महाराष्ट्र सपोर्ट देतोय आपल्याला, सगळेजण सपोर्ट देतात आज. पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चालू आहे त्यांचा, काय जाणारे बी भरपूर आहेत. असे धमक्या देणं वेगळं झालं, फोनवर धमकी दिली ते थोडं झालं, पण डायरेक्ट उचलून नेलं म्हणजे मारायच्या हिशोबानं 5 किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही. असं मारायच्या हिशोबानंच उचलून नेलंय ना मला, अडकून काचात न्यायचं म्हणजे कोणचा हिशोब होता?
ठीक आहे. आता काय मग
दरवाजामध्ये नाही अडकून
दरवाजामध्ये अडकून नेलंय, काही वन आहेत की माझ्या हाताला की हात बी उचलत नाही, इथं पायाला घासले हे बघा, हे पूर्ण इथं हे अंगठा फुटला माझा. मी पण चप्पल सोडली नाही, नाहीतर आज पाय बी राहिली नसते माझी.
ठीक आहे. आता काय मागणी आहे प्रशासनाला?
परसराकडे एकच मागणी घ्यायला कठोर ते कठोर कारवाई झालीच पाहिजे या बारीनं.
तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशनला गेला होता का काय?
तिथून आम्हाला म्हणले दवाखान्यात जाऊ, पण आम्ही सिव्हिलला आलो, हे तर इंजेक्शन दिलंय मला, पण आम्ही खासगीला चाललो, आम्हाला खासगीला इलाज करायचं म्हणून तिकडे चाललो आम्ही. आम्ही जाताना पोलीस स्टेशनला बी हा हॉटेल बंद ठेवलं.
हॉटेल बंद आता, हॉटेल बंद करून आला.
मुख्य माणूस शिटवणार बायको आता मला सांगा नोकर काय करणार? मालकाला मारायला आज भिले नाही तर नोकर थोडी करणार. आज सगळे म्हणजे घरदार भिवून आहे आमचं, कवा मारून जाते आणि ह्याचे हीच नाही. तर पश्चात माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे.
पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं, हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं आणि आता इकडं आल्यानंतर हे
तिथं आता तिथं ट्रॉफिक व्हायला लागली, कोणा जीवाला धोका होणे, तिथं बारीक पडला म्हणून मोठ्या पटांगणात आणलं होतं, पण इथं माझ्या जीवावर उठल्याने झाला आता सध्याला.
काय मग पुढं काय करणार आहे आता तुम्ही?
काय नाही, मी मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे, मला ही आरोपी पकडून दिले पाहिजे.
काय प्रकार घडलाय, काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे, पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं.
काय प्रकार घडलाय?
आमच्या बालकाला उचलून नेलं होतं, जीव मारण्यासाठी नेलं होतं.
हा,
ब्रिजवर टाकून दिलं, गाडीमध्ये ओढत नेलं, ब्रिजवर टाकून दिलं. 2-3 वेळेस अशा धमक्या पण आलेल्या आहेत. तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं.
काय दुखापत काय झाली आता त्यांना?
हाताला दोन्ही लागले, आता ती एक्सरे हे काढल्याशिवाय तर काय करणार नाही.
हा,
हात तर मोडल्यावानीच वाटायला लागला.
ठीक. मग मागणी काय आहे प्रशासनाला?
तिथं यावे ना आम्हाला प्रशासन, म्हणजे कोण सांगणार?
हम्म.
मला बोलता येत नाही.
तिला बोलाय.
ओके.